नमस्कार मित्रांनो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी बलिदान दिले. या क्रांतिकारकांच्या बलिदानामुळेच आज आपला भा- भारत देश स्वातंत्र्य आहे. भारताचे पहिले आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांना पहिल्यांदा मी वंदन करतो. मित्रांनो, आपल्या अ, राजे उमाजी नाईक यांचा इतिहास जवळजवळ संपूर्ण जगाला माहीतच झाला आहे. पण असेच काही क्रांतिकारक होऊन गेलेत, अ, अन्यायाविरुद्ध शूरपणे लढणारे, पण परंतु इत- इतिहासाने दखल न घेतलेले असेच दोन वीर, दोन शूरवीरांची कहाणी, सत्य कहाणी आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय. ते म्हणजे बाजा बैजा. मित्रांनो, या बाजा बैजा या शु दोन शूरवीरांची मा इतिहास जवळजवळ कोणाला माहीत नाही. मी इतिहास अ, जाणून घेण्याचा प्रयत्न केला पण परंतु यांच्या अ, बद्दल काय समज समजलं नाही. फक्त एवढं समजलं की यांचा जन्म म्हणजे यांचं गाव कुकुडवाड, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि यांच्या कहाणीची, यांच्या इतिहासाची सुरुवात याच कुकुडवाड गावातून होते. मित्रांनो, यांची कहाणी खूप मोठी आहे, यांचा इतिहास खूप मोठा आहे. अ, आपण यांचा इतिहास पुस्तक पुस्तकाद्वारे, पुस्तकाच्या आधारे अ, जगासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. जर यांचा म्हणजे त्या कुकुडवाड गावातील कोण असतील, यांचा खरा इतिहास जर कोणा माहीत असेल तर नक्कीच अ, मी इंस्टाग्रामची I D देईल, तिथं संपर्क साधून नक्कीच इतिहास सांगण्याचा प्रयत्न करा आणि कमेंटसुद्धा करा व्हिडिओखाली. नक्कीच मित्रांनो, या शिरोयांचा खरा इतिहास आपण जगासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, यांचा अ, यांचा इतिहास, यांची अ, सत्य कहाणी खूप मोठी आहे. त्यामुळे आपण सिरीज म्हणजे भाग एक, भाग दोन अशा प्रकारे घेऊन येतोय. तर या शूरवीरांचा, बाजा बैजा यांचा यांचा खरा इतिहास अ, जाणून घेण्यासाठी सज्ज व्हा. आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.